महाबळेश्वर येथे देशाचे नेते शरद पवार यांचा वाढदिवस महाबळेश्वर वासियांकडून केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्याचे ज्येष्ठ नेते विश्वनाथजी सपकाळ, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख बंडू शेठ कुंभारदरे, रेवणे अण्णा, माजी नगरसेवक रमेश शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष आशिष चोरगे, महाबळेश्वर शहराध्यक्ष बाळासाहेब पवार, सुनील शिंदे, दुर्वेश प्रभाळे, नयन वन्ने व इतर मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपल्या देशाचे आणि महाराष्ट्राचे नेते माननीय आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या पंच्याऐंशीवा वाढदिवसानिमित्त महाबळेश्वर तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आणि त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सगळे जमलात. आपण सर्वांनी तरुण मंडळींनी आज आदर्श घेण्याची वेळ आलेली आहे की आज पंच्याऐंशी वर्ष झाले तरी आज अठरा ते बावीस तास काम करून लोक तरुणांना दिशा देण्याचं काम करतायत. काल जरी अपयश आलं असलं तरी त्या अपयशाची भूमिका घेऊन त्यांनी कार्यकर्त्यांना संदेश दिला आणि देतायत की मी आज जरी पंच्याऐंशी वर्षाचा झालो असलो तरी सुद्धा मला तरुणांना या लोकशाही वाचवण्यासाठी पुढे यावं आणि पुढे येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी मी या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो, महाबळेश्वर तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना मतभेद विसरून आपण सगळ्यांनी लोकशाहीचा आत्मा संरक्षण केलं पाहिजे. या संरक्षणासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण या तालुक्यातल्या ज्या काही गोष्टी असतील, संस्था असतील, आज नगरपालिका असतील किंवा ह्या असतील, त्यासुद्धा जोमाने आपण एका विचाराने लढवाव्यात आणि त्याच्यासाठी शरद पवारांना साथ दिली याचा आपल्याला आदर होईल आणि त्यांनाही त्याचं समाधान होईल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शरद पवार.